नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता 15 ऑक्टोंबरपर्यंत सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे जमा होणार आहेत. तर यामध्ये एकूण 35 जिल्हे आहेत. तर 35 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी आहे. तर जाणून घेऊया की ही 35 जिल्हे कोणते आहेत आणि त्या 35 जिल्ह्यांमध्ये कोणत्या पिकासाठी किती Pik vima हा मिळणार आहे आणि यामध्ये कोणकोणती पिकांचा समावेश आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचा जिल्हा पीक विम्यासाठी म्हणजे सरसकट पीक विम्यासाठी पात्र आहे का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. तर मित्रांनो, यामध्ये आता जाणून घेऊया की ती 35 जिल्हे कोणते आहे की ज्या जिल्ह्यांमध्ये 15 ऑक्टोबरपर्यंत सरसकट पिक विमा हा जमा होणार आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर, दुसरा जिल्हा अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर मित्रांनो, आता ही जी 35 जिल्हे आहेत तर या 35 जिल्ह्यांमध्ये 15 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे 15 ऑक्टोबरच्या अगोदरच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरसकट पिक विमा हा जमा होणार आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आता मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत असं म्हटलं आहे की खात्यात Pik vima जमा होण्याकरिता 35,57,000 प्रकल्प हे प्रमुख आहेत. त्यामध्ये 1,44,000 हेक्टर क्षेत्र असून 7,33,000 हेक्टर क्षेत्र हे कपाशीसाठी आहे. त्यानंतर 3,14,000 हेक्टर क्षेत्र हे सोयाबीन पिकासाठी आहे. त्यानंतर मित्रांनो, 2,57,00,000 क्षेत्र म्हणजे हेक्टर मूग या पिकासाठी आहे. त्यानंतर 1,57,00,000 क्षेत्र हे मका या पिकासाठी आहे, मसूर या पिकासाठी आहे. त्यानंतर 1,25,000 हेक्टर क्षेत्र हे हरभरा या पिकासाठी आहे. मित्रांनो, आता ही जी 35 जिल्हे आपण सांगितलेले आहे, ही 35 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 15 ऑक्टोबर अगोदरच Pik vima हा जमा होणार आहे.